आताची राजकीय मोठी बातमी वर्ध्यातून वर्ध्यातले प्रसिद्ध खतखत मास्तर नितेश कराडे यांनी विधानसभा निवडणूक लढण्याची केली इच्छा व्यक्त खतखत मास्तर नितेश कराडे आरवी वर्धा विधानसभेतून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याची माहिती राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहे नितेश कराडे प्रदेश प्रवक्ते वर्धा लोकसभा निवडणुकीच्या काळात राष्ट्रवादीने लोकसभेची उमेदवारी कापल्याने विधानसभेची उमेदवारी पक्षाने द्यावी अशी मागणी वर्ध्याचे प्रसिद्ध खतखत मास्तर नितेश कराडे यांनी राष्ट्रवादीकडे मागणी केली आहे त्यांच्या निवडणूक लढण्याच्या इच्छेने महाविकास आघाडीत खळबळ उडाली असून राष्ट्रवादीची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे मला वर्धा मतदारसंघात मी काम केलं मागच्या कंटिन्यू चार पाच वर्षापासून काम करून राहिलो आणि वर्धा मतदारसंघच माझ्यासाठी सुटेल असं मला तरी वाटते कारण वर्धा मतदारसंघ मी ठासून मागितलेला आहे की वर्धा मतदारसंघ मागच्या वेळेस काँग्रेस तीन वेळा लगातार पडलेली आहे आणि त्याच्यामुळे बा हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटावा आणि तो मला मिळावा याच्यासाठी सगळी इच्छा व्यक्त केली आहे तसे मी दोन मतदारसंघात फॉर्म भरले वर्धा आणि आर्मीसाठी पक्षातर्फे पण वर्धेवरच फोकस जास्त राहील कारण वर्धा मतदारसंघ ही माझी कर्मभूमी आहे आणि इथे बरेचसे आंदोलन चळवळी मी इथं राबवलेली आहे न मिळाल्यास उमेदवारी आता पार्टीसाठी तर लोकसभेसाठी एवढं काम केलं त्याच्यामुळे उमेदवारी मिळेलच अशी आशा मुले आहे पार्टी सोबत तशी इच्छा व्यक्त वरिष्ठांसोबत केली आहे सध्या तरी सीट मिळेलच अशीच आशा आहे नाही सध्या अपक्ष उभे राहण्याचा काही विचार केला नाही कारण शेवटी अपक्ष लढण्यासाठी पैसा ताम जाम लागते लग, आणि विनिंग पॉसिबिलिटी मध्ये खूप मेहनत करावी लागते त्याच्यामुळे अपक्ष राहण्यापेक्षा पार्टीकडूनच तिकीट मिळेल याच्यासाठी जोर लावणं चालू आहे